सिन्नर तालुक्यातील चास परिसर पुन्हा एकदा बिबट्यांच्या धास्तीने हादरलाय. रात्रीच्या अंधारात वन विभागाने लावलेल्या सापळ्यात अखेर एक बिबट्या जेरबंद झाला. पण अजून एक बिबट्या मोकळा असल्याने भीतीचं सावट अजूनही कायम आहे. गेल्या काही दिवसांपासून सिन्नर तालुक्यातील चास परिसर बिबट्यांच्या हालचालींमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण होतं. पण रविवार दिनांक एकोणावीस ऑक्टोबर रोजीच्या रात्री दहा वाजेच्या सुमारास एक बिबट्या वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात अडकून जेरबंद झाला. तसेच या परिसरात अजूनही एक बिबट्या मोकाट असल्यामुळे आजूबाजूचा परिसर शेतीचा असल्याने शेतकऱ्यांना शेतीची कामं करण्याकरिता खूप मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. दोन दिवसांपूर्वी याच परिसरातील शेतकरी शिवाजी महादू खैरनार यांच्या घरापासून जवळ असलेल्या गोठ्यातून जाळीच्या आत शिरून वासरू ओढून नेले. त्यानंतर वन विभागाच्या मदतीने शेतकरी गोरक्षनाथ मनोहर खैरनार यांच्या शेतातील गट नंबर एकशे पस्तीस या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता. पशुधनावर हल्ल्यांच्या घटना वाढल्याने सतर्कता म्हणून वन विभागाने सिन्नर तालुक्यातील चास परिसरात ठिकठिकाणी पिंजरे बसवले होते. एक सापडला, मात्र अजूनही परिसरात दुसरा बिबट्या असल्याची शक्यता वन अधिकाऱ्यांनी नाकारली नाही. सकाळी ही बातमी वन विभागाला कळताच जेरबंद झालेली मादी वय वर्ष अंदाजे अडीच ते तीन वर्ष वयाचे असून उपवनसंरक्षक सिद्धेश सावर्डेकर, सहाय्यक वनसंरक्षक कल्पना वाघेरे, वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर, वनपाल नांदूर शिंगोटे महेश वाघ, वनपाल सिन्नर तानाजी भुजबळ, वनरक्षक चास आकाश रुपवते, वनरक्षक नांदूर शिंगोटे फैज अली सय्यद, वन्यजीव बचाव पथक रोहित लोणारे, निखिल वैद्य, रामनाथ आगिवले व सर्व वन कर्मचारी सिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर जेरबंद झालेला बिबट्या हा महोदरी वन उद्यान सिन्नर येथे ठेवण्यात आला आहे. नागरिकांना रात्री बाहेर जाणं टाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तर स्थानिक ग्रामस्थ आता अधिक सतर्क झाले आहेत. वन विभागाचं पथक परिसरात गस्त वाढवून शोध मोहीम राबवत आहेत. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
पाच मिनिटात तुम्ही कुठे पोप?
नमस्कार, आपण आलेलो आहोत गोरक्षनाथ खैरनार यांच्या शेतामध्ये. बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी बिबट्याचा वावर होता आणि तीन दिवसापूर्वी या शेतकऱ्याची अ, एक वासरू या त्यांच्या वस्तीवरून अ, या बिबट्यांनी अ, मारलं होतं आणि त्याला अ, संपवलं होतं. त्याचबरोबर त्याचप्रमाणे आता तीन दिवसापासून वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावला होता. त्या पिंजऱ्यामध्ये एक अ, मला वाटतं नर आहे ना, नर नजर बिब न मादी बिब मादी बिबट्या पकडला गेलेला आहे आणि एक बिबट्या अजूनही अ, मोकाट फिरत आहे.
आता ही मादी पकडली. फक्त.
आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अ, तुम्हाला मी ते क्ष काही अ, दृश्य दाखवतो. या ठिकाणी पिंजऱ्या पिंजऱ्यामध्ये अ, जो बिबट्या सापडलेला आहे तो आता वन विभागाच्या मदतीने, त्यांच्या सहकार्यांच्या मदतीने अ, पिकअप गाडीमध्ये लोड करून आता त्याला दुसऱ्या ठिकाणी अ, नेऊन तिथे त्याचा बंदोबस्त करण्यात येणार आहे. तर आपण बघूया.
खरं तर वास्तविक पाहता गेल्या काही दिवसापासून चास आणि परिसरामध्ये बिबट्यांचा वावर फारच मोठ्या प्रमाणात आहे. त्यातल्या त्यात आमच्या या तरोळे वस्तीमध्ये साधारणपणे तो दिवसा बी इकडं तिकडं फिरतो. तर नेहमीच आम्ही फॉरेस्ट खात्याच्या लोकांना सूचनाही बी दिल्या होत्या. त्यातून त्यांनी आमच्या इथे पिंजरा लावला आणि त्याच्यामध्ये एक बिबट्या जरी अडकला आहे तरी बिबट्यांची संख्या बघता परत एकदा पिंजरा आणून लावावं आणि नेहमीच फॉरेस्ट खात्यानं लक्ष द्यावं अशी आमची विनंती.
चालू आहे काही
अठरा तारखेला पहाटेच्या सुमारास वासरू नेलं बिबट्याने. त्यानंतर लगेच एकोणावीस तारखेला पिंजरा लावला
लावून दे ना इकडे, मी जाऊ धरतो बरोबर. तू ग- कर ना थोडं.
आणि एकोणावीस तारखेला सकाळी पिंजरा लावल्यानंतर रात्री बिबटा पिंजऱ्यामध्ये अटकला आहे आणि दुसरा एक इथं या ठिकाणी अजून एक बिबट्या आहे, तो बी खूप मोठा आहे. त्याचा रात्री व्हिडिओ पण काढलेला आहे. आणि जरी एक पिंजरा लावून एक बिबट्या जरी इथून नेला असला तरी इथे भीतीचं वातावरण अजून काही गेलेलं नाही, कारण दुसरा बिबट्या इथे वावरत आहे आणि सर्व परिसरामध्ये बिबट्याने धुमाकूळ घातला असून दुसरा पिंजरा लावून आणि बिबट्या जोपर्यंत दुसरा बिबट्या अटकत नाही पिंजऱ्यामध्ये तोपर्यंत काही इथलं भीतीचं वातावरण संपणार नाही.
नेमकं काय झालं होतं? वासरू नेलं त्या टायमाला म्हणजे काय परिस्थिती होती, कसं म्हणजे
ते परिस्थिती म्हणजे आम्ही पहाटे उठलो, वासरू मा- मारून आणि ते निवडून नेलं. थोडीशी जाळी होती, थोडंसं जागा होती त्याला, तिडून ते नेलं. पण आमची लय भीती तयार झाली. आम्ही नक्की सगळे पोरं सगळे आम्ही घाबरलो. आणि प बाहेर आहे ना निघायचं आहे ना, लय भीती वाटती फार. म्हणजे असं चौखून म्हणजे ते गरकेच मारीत राहत्यात गोठ्याजवळ.
बघू शकता या ठिकाणी आपण ज्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी रात्रीचं आणि दिवसाही शेतामध्ये, घराच्या बाहेर आणि सगळीकडेच एकदम भीतीचं वातावरण निर्माण आहे. तरी या बातमीच्या माध्यमातून वन विभागाला अ, सर्व शेतकऱ्यांच्या आणि येथील परिसरातील लोकांच्या सगळ्यांच्या अ, विनंतीनुसार या ठिकाणी त्यांनी लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिंजरा लावावा आणि त्याचा बंदोबस्त करावा अशी सर्व शेतकऱ्यांनी त्यांना विनंती केलेली आहे. नक्कीच याचं <clears throat> या बातमीचं गांभीर्य समजून वन विभाग याची दखल घेईल अ, अशी आशा बाळगतो. एस सी न्यूजसाठी संतोष शिरसाट, धन्यवाद.